सब पाईपलाईन म्हणून आपण एक पाईपलाईन बनवला आहे. तर ह्या पाईपामागचं मेन काय होतं की ठिबक सिंचन जर कोणी शेतकऱ्याला करायचं आहे तर त्याचा जो सबलाईन आहे तो PVC pipe, HDP pipe, sprinkler pipe त्याच्यापेक्षा हा वापरावा, जेणेकरून त्यांना स्वस्त पडेल आणि हा फ्लेक्झिबल असल्यामुळे काम झाल्यावर त्याची घडी करून त्यांना ठेवता येईल. सरी भरण्यासाठी समजा 20 मिनिटं लागतात, अर्धा तास लागतो, तर शेतकऱ्याला तिथेच थांबावं लागतं की ही सरी भरली गेली मग तिथे माती लावून पुढच्या सरीमध्ये पाणी मोकळं करा, बरोबर. पण याच्यात फायदा काय होतो, आज आपण हा पाईप जरी ठिबकसाठी सबलाईन म्हणून बनवला होता, पण आज आपण जास्तीत जास्त पाईप विकतोय पट पाण्याने पाणी भरण्यासाठी. जमिनीची सुपीकता टिकते, कमी पाणी लागतं, जास्ती क्षेत्र भिजवता येतं. तर या सर्व गोष्टींमुळे सध्या हा पाईप खूप जोरात चालू आहे. हा पाईप आपण कडक बनवलाय, थिकनेस जास्ती दिल्यामुळे कडकपणा आला. आता कडकपणा आल्यामुळे काय होतं की इतर कंपन्यांना जर याला छिद्र पाडायचंय तर ते विशिष्ट प्रकारचं ड्रिल लागतं आणि आपला पाईप कडक असल्यामुळे काय होतं की जे ठिबकला छिद्र पाडायचं ड्रिल आहे त्याच्यामुळे तुम्ही इझिली याला छिद्र पाडू शकतात. कमी पैशात काम होतं, ३,००० रुपयात 1 एकरचं काम होऊन जातं. हा 200 फुटाचा पाईप येतो, त्याला हे सर्व बाजार जरी म्हटला प्रत्येक सरीमध्ये एक नळ आणि ते सर्व पकडलं तरी ३,००० रुपयात त्या शेतकऱ्याचं एक काम होऊन जातं. फाडा तुमच्या पद्धतीने. काय झालं, इझिली एकदम कागदासारखा फाटला. आता तुम्ही याला फाडला होता तेवढीच ताकद याला लावा आणि फाडा बरं फाटतोय का? खोटं बोलू नका बरं. शेतकरी लोकांनी अनुभव घेतलाय, ते कमेंट करतात की हा पाईप वापरू नका कारण ह्या पाईपाला जिथे छिद्र पाडलंय ना तिथून लिकेज होतं. त्या लोकांचा अनुभव खोटा नाहीये, तो खरा आहे. फक्त त्या प्रत्येक कमेंटवर मी एक प्रश्न विचारतो की भाऊ तुम्ही हिराचा पाईप वापरलाय का?
की शेतकरी काय म्हणता की ब्लॅक पाईप राहतो तुमचा, बरोबर? तर ते म्हणता की ज्यावेळेस आम्ही ग्रोमेट लावतो त्यावेळेस आम्हाला त्याच्यात तिथं काहीतरी म्हणजे आम्हाला काहीतरी तिथं खून वगैरे पाहिजे. तर मग आपण ही जी ऑरेंज कलरची रेस दिली याच्यावर पडू शकता का शेतकरी?
बीच में आपने वीडियो में बताया कि कोई शेतकरी भाई 16 mm का कॉक लगा तो कोई 20 का लगा तो उसमें क्या डिफरेंस आया?
सर देखो ना की एका बाजूला ड्रिप वापरलंय, एका बाजूला रेन पाईप वापरलाय, तर एका सबलाईनवर त्यांनी पैसे वाचवण्यासाठी तसा उपयोग केला. शेतकऱ्यांसमोर सर्वात मोठी जी अडचण असते ती म्हणजे त्यांचं शेतात पाणी देणं. ही अडचण काही दिवसापूर्वी इतकी मोठी नव्हती, कारण शेतकऱ्याला शेतमजूर कमी पैशामध्ये उपलब्ध व्हायचा. आजची परिस्थिती अशी आहे की शेतकरी पैसा द्यायलाही तयार आहे, पण शेतमजूरच भेटत नाहीये.
आणि शेतमजूर भेटला तरी त्यांचे इतके म्हणजे नियम आहेत किंवा इतक्या ते अडचणी सांगतायत की तेवढ्या त्या पद्धतीने शेतकऱ्याचं काम होत नाहीये आणि शेतकऱ्याला एकच्या ठिकाणी आता 2 मजूर लावावे लागत आहेत आणि त्याचा तो खर्च वाढतोय. प्लस जे सर्वसामान्य लोकांना त्रास होतोय की कामाच्या ठिकाणी मोबाईल पाहत बसणं, मोबाईलवर गेम खेळत बसणं, व्हिडिओ पाहत बसणं, घरच्यांशी गप्पा मारत बसणं, तर तोच प्रॉब्लेम शेतकऱ्यांना पण भेडसावतोय. आणि म्हणूनच आजचा शेतकरी नवीन नवीन तंत्रज्ञानासाठी फार अनुकूल आहे. तो म्हणतोय की नाही, मला हे पाहिजे, कारण जेणेकरून शेती तर करायची, जे शेतीशिवाय तर भारतात पर्याय नाही आहे. मग हे जे आपण हा जो पाईप सांगितला आहे शेतकऱ्यांना, याचं नाव आपण ठेवलं आहे सब पाईपलाईन. म्हणजे पूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये पण आपण याच्याबद्दल माहिती दिली आहे, आपण मागच्या काही ट्रेनिंग प्रोग्राममध्ये याच्यावर उड्या मारून दाखवल्या आहे लोकांना, तुम्हाला पण, की बाबा याची ताकद काय. पण तरी एक थोडक्यात माहिती देतो की आज सब पाईपलाईन म्हणून आपण एक पाईपलाईन बनवला आहे. तर ह्या पाईपामागचं मेन काय होतं की ठिबक सिंचन जर कोणी शेतकऱ्याला करायचं आहे तर त्याचा जो सबलाईन आहे तो PVC pipe, HDP pipe, sprinkler pipe त्याच्यापेक्षा हा वापरावा, जेणेकरून त्यांना स्वस्त पडेल आणि हा फ्लेक्झिबल असल्यामुळे काम झाल्यावर त्याची घडी करून त्यांना ठेवता येईल. पण मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांकडनं एक समस्या आली, विशेष करून असे शेतकरी की ज्यांच्याकडे शेतीसाठी सांडपाण्याचा उपयोग होतो किंवा गरीब शेतकरी की बाबा ज्यांच्याकडे पैसेच नाही आहे ठिबक करायला, पुण्या मुंबईच्या बाहेरच्या एरियातले जे शेतकरी आहे त्यांची अडचण काय आहे की पुण्या मुंबईचं जे सर्व वेस्ट पाणी नाल्याच्या स्वरूपात हे त्यांना उपलब्ध आहे, अमाप उपलब्ध आहे, पण ते वापरायला ना ठिबक चालते ना स्प्रिंकलर चालतं, कारण त्या पाण्यावर जर ठिबक स्प्रिंकलर केलं तर ते लगेच खराब होतं. त्या काही शेतकऱ्यांची अडचण अशी की पाण्यामध्ये इतका क्षार येतोय, कारण मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलंय की पूर्वी जमिनीच्या खालून इतकं पाणी उचललं नाही जायचं, आता 600 फूट 700 फूट महाराष्ट्रात कॉमन झालंय. मग एवढ्या खालून जर पाणी वर उचललं जातंय तर त्याच्यासोबत सर्व साल्ट येत आहेत, सर्व क्षार येत आहेत, तर हे क्षार तुमच्या ठिबक किंवा स्प्रिंकलर चोकअप करतायत, तुमचं जमीन खारपड करतायत. तर पहिला जो प्रॉब्लेम सांगितला की मजूर भेटत नाही, हा दुसरा प्रॉब्लेम, बरोबर. मध्ये एक प्रॉब्लेम अजून बोलला गेला की शेतकऱ्यांकडे पैसे नाहीये काही, तर त्यांच्या दृष्टीने ह्या पाईपाची मागणी खूप जोरात आली. आज आपण हा पाईप जरी ठिबकसाठी सबलाईन म्हणून बनवला होता, पण आज आपण जास्तीत जास्त पाईप विकतोय पट पाण्याने पाणी भरण्यासाठी. म्हणजे शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे की आता आम्ही समजा ठिबक वापरायचं नाही आहे, स्प्रिंकलर वापरायचं नाही आहे, तर ते पाणी कसं देतात त्यांच्या शेतात? पट पाण्याने, म्हणजे जमिनीवरनं वाहून नेऊन. तर तिच्यामध्ये बांध धरावा लागतो, माती लावून ते असं पाणी जे अडवतात त्याला बांध धरणे म्हणतात.
त्याच्यासाठी रात्री बेरात्री त्यांना शेतात जावं लागतं, चिखलात जावं लागतं, जंगली प्राण्यांचा प्रॉब्लेम होतो, सापाचा प्रॉब्लेम होतो, विंचू वगैरे जे प्राणी त्यांचा प्रॉब्लेम होतो. तर तिच्यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांनीच ही युक्ती शोधून काढली की ह्या पाईपाला काय करायचं की शेताच्या एका बाजूला किंवा मध्यभागी टाकून द्यायची आणि ह्या पाईपाला छिद्र पाडून तिच्यावर 20 mmचं ग्रोमेट लावून टेकअप आपलं कॉक लावून द्यायचा, बरोबर. तर याच्याने काय होतं की ह्या 20 mmचा किंवा काही शेतकरी 16 mmचा वापरतायत, हे कशावर ठरतं हे पण व्हिडिओच्या शेवटी सांगेल. आणि जे शेतकरी आता व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी एक विनंती करतो की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या शेतात पाणी पाजतात, तुमच्या शेतात पाणी देतात हे कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून आम्हाला पण आयडिया येईल. तर मी मुद्द्यावर येतो की काय करतात शेतकरी की याला कॉक लावतात आणि प्रत्येक सरीमध्ये सोडून देतात. आता काय होतं, जे बांध पकडतात ना तिच्यामध्ये कसं असतं की एक सरी भरण्यासाठी समजा 20 मिनिटं लागतात, अर्धा तास लागतो, तर शेतकऱ्याला तिथेच थांबावं लागतं की ही सरी भरली गेली मग तिथे माती लावून पुढच्या सरीमध्ये पाणी मोकळं करा, बरोबर. पण याच्यात फायदा काय होतो की याच्यातनं कंट्रोल पाणी येतं, तर एका वेळेस ते 3 सऱ्या, 4 सऱ्या, 5 सऱ्या जसं त्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्या पद्धतीने एका वेळेस हे ओपन करून देतात कॉक आणि मग पाणी जात राहतं. आता पाणी आपुसकच कॉक लावल्यामुळे कंट्रोल प्रमाणात जातंय, कमी प्रमाणात जातंय. तर जी सरी भरायला समजा 1 तास लागत होता ती सरी भरायला आता 4 तास लागतील. इव्हन ते शेतकऱ्याच्या हातात आहे. आलं लक्षात की बाबा कॉक कमी जास्त करून तो वेळ कमी जास्त सुद्धा ते करू शकतात. तर हिच्यात काय होतं, समजा दिवसाचा वेळ असेल तर ठीक आहे बाबा, एकदा सऱ्या सोडून दिल्या तर तेवढे 3 तास, 4 तास, 5 तास शेतकरी फ्री आहे इतर कामं करायला, नाहीतर त्याला ते बांध पकडण्यासाठी तिथेच थांबावं लागत होतं. हा एक विषय झाला. दुसरं की जे पट पाण्याने पाणी भरलं जातं त्याच्यामध्ये पाण्याचं खूप जास्ती प्रमाण वापरलं जातं. याच्यामध्ये काय होतं की पाणी जास्ती जमिनीत जिरात नाही. जे कक्ष आहे म्हणजे जिच्यात पिकाचे मुळं फक्त पाणी पितात तेवढ्या कक्षेमध्येच ओलावा येतो, तो ओलावा खाली जाण्याच्या पेक्षा पाणी पुढे जाऊन वाहून जातं, तर कमी पाण्यामध्ये काम होतं. तर ह्या पद्धतीने या पाईपाचा उपयोग करताय लोक. आणि याच्यामध्ये जसं मी सांगितलं कमी पैशात काम होतं, ३,००० रुपयात 1 एकरचं काम होऊन जातं. हा 200 फुटाचा पाईप येतो, त्याला हे सर्व बाजार जरी म्हटला प्रत्येक सरीमध्ये एक नळ आणि ते सर्व पकडलं तरी ३,००० रुपयात त्या शेतकऱ्याचं एक काम होऊन जातं. तर कमी पैशात झालं. माणूस जर कमी लागणार आहे, पूर्वी काय होतं की समजा बांध पकडायचे म्हणजे तिथे तो मजूर द्यायचाच आहे. आता कसं एक शेतकरी स्वतः सुद्धा करून घेईल किंवा जेव्हा ते सोडलंय पाणी तेव्हा मजुरा करणं तो त्याचा जो वेळ आहे तेव्हा तो त्याचं दुसरे कामं करून घेईल. तो एक विषय झाला. जमिनीची सुपीकता टिकते, कमी पाणी लागतं, जास्ती क्षेत्र भिजवता येतं. तर या सर्व गोष्टींमुळे सध्या हा पाईप खूप जोरात चालू आहे.
पण याच्यात अडचण काय येते की बाकी ज्या कंपन्या आहेत, लक्षात येतंय की ज्या असाच पाईप बनवतात तर त्या ह्या क्वालिटीचा बनवतायत. हा मी मार्केटमधून मुद्दामून सॅम्पल घेऊन आलोय. तर हा इतर कंपन्यांचा माल आहे आणि हा आपल्या कंपनीचा आहे. आता हिच्यात बघा, शेतकऱ्याला समजेल अशा टेस्टिंग घेऊन मी तुम्हाला फरक दाखवतो. तर सर्वात मोठा फरक काय या पाईपामध्ये? थिकनेस आणि याचा नरमपणा. लक्षात येतोय? हा पाईप आपण कडक बनवलाय, थिकनेस जास्ती दिल्यामुळे कडकपणा आला. आता कडकपणा आल्यामुळे काय होतं की इतर कंपन्यांना जर याला छिद्र पाडायचंय तर ते विशिष्ट प्रकारचं ड्रिल लागतं आणि आपला पाईप कडक असल्यामुळे काय होतं की जे ठिबकला छिद्र पाडायचं ड्रिल आहे त्याच्यामुळे तुम्ही इझिली याला छिद्र पाडू शकतात. हा सर्वात मोठा फरक. दुसरा फरक, आता एक इथे जादूचा प्रयोग म्हणा तुम्ही, मी करून दाखवतो, तुम्ही बघा फक्त की हा जो मार्केटमधून पाईप आणलाय ना, याला मी काय करतो की एक पकड, याला एक बारीकशी कट देतो. ठीक आहे, हा बघा एवढा कट दिलाय साधारणपणे आणि तेवढाच कट आपल्या पाईपाला पण देतो. आता तुम्ही काय करा, याला फाडा, याला फाडा आधी, याला फाडा, फाडा तुमच्या पद्धतीने. काय झालं, इझिली एकदम कागदासारखा फाटला. मध्ये मी एक व्हिडिओ टाकली होती की ही जी लाइनिंग आहे हिचा काही उपयोग नसतो, ते इथे सिद्ध झालं बघा की लाइनिंगमुळे पटकन फाटला आणि क्वालिटीमुळे पण फाटला तो. तर एकदम कागदासारखा फाटतो हा. आता इथे पकडायला जमत नाहीये, याला पकड. आता बघा, हे बघा, फाटला, फाटला. आता तुम्ही याला फाडला होता, तेवढीच ताकद याला लावा आणि फाडा बरं, फाटतोय का?
हो. नाही.
खोटं बोलू नका बरं, लोक तेही कमेंट करतील की तुमचाच माणूस होता.
नाही.
तर तुम्हाला पण जर ही टेस्टिंग करायची असेल तर तुम्ही जळगाव येऊ शकता, तुमच्या हाताने चेक करा.
नाही फाटत.
तर याची ताकद जास्ती असल्यामुळे हा एक तर फाटत नाहीये आणि फाटला तरी अटकून अटकून फाटेल. तर हा सर्वात मोठा फरक आहे मार्केटमध्ये जो पाईप भेटतोय त्याच्यात आणि आपल्यात. आता ह्या पाईपाची आपण 2 वर्ष गॅरंटी घेतली आहे. आता हा जो पाईप आहे ना, याची किनारे ना बघा पूर्ण सफेद होते. कुठलीही ठिबक असो, याची किनार जर सफेद होत असेल तर एक समजून जायचं की ही उन्हात टिकणार नाही. हा पाईप जर उन्हात पडू दिला, मी गॅरंटीने सांगतो 15 दिवसात महिन्याभरात याचा भुगा होईल. आणि आपली जी किनार आहे ही वाईट होत नाहीये बघा.
नाही.
आता अजून पुढचा विषय की हा पाईप आहे ना पूर्ण खडबडा आहे, मधून पूर्ण खडबडा आहे. बऱ्याच वेळा शेतकरी चुकी काय करतात की बाहेरून चिकना पाईप बघतात, बाहेरून तो खडबडा असेल चालेल, उलट त्याचा फायदा भेटेल. आपलं जे घरगुती आपण गार्डन पाईप वापरतो ना, घरगुती जी पाणी वगैरे न्यायला नळी वापरतो त्याला गार्डन पाईप म्हणतात. तर हा नळी ना आधी प्लेन यायची, मग कंप्लेंट यायला लागल्या. म्हणजे मी 1980चा किस्सा सांगतोय, तेव्हा मीही नव्हता, मी ज्या सरांच्या हाताखाली बनलोय ते व्यक्ती असे होते की ज्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा ती नळी बनवली आहे. तर त्यांनी मला जो किस्सा सांगलाय तो तुम्हाला सांगतोय. हां, ती पहिल्यांदा ती प्लेन नळी बनवायचे लोक, तर काय व्हायची की ती फाटून जायची, कारण ती जेव्हा जमिनीवरनं ओढली जाते ना तर तिथे घर्षण होतं आणि ती फाटून जायची. म्हणून तिच्यात लाईनिंगचा विषय आला, लाईनिंगचा विषय आला आणि त्याचं जर तुम्ही बारीक निरीक्षण केलं तर त्या लाईनिंग बाहेरच्या सरफेसपेक्षा वर आहे. जी लाईन अशी ह्या सरफेसला आहे ना तिला काही महत्त्व नाही, तो डेकोरेटिव्ह पर्पज. लक्षात येतंय? तर बाहेरून खडबड आहे ना तर एक वेळा तो फायदा भेटेल की बाबा जे बाहेर कण आले ते घासले जातील, मग मधल्या भागापर्यंत जाईल. पण जिथे एखादं नदी असते तर तिथे जे दगड असतात मोठे मोठे ते सुद्धा पाण्याच्या प्रवाहामुळे खोलपर्यंत बऱ्याच वेळा तुम्हाला डोळ्याला दिसतात की ते झिजले. तर पाण्याचा प्रवाह इतकी ताकद असते, तर हा जो खडबडापणा आहे या पाण्याच्या प्रवाहामुळे हा लवकरच पाईप लिकेज करेल, 101% लिकेज करेल. आता आपला पाईपही मधून दाखवतो, बघा बघा, येतो बघा. तर हा फरक आहे. आता हा फरक जो काळ्या रंगाचा सांगितला ना हा काय आहे, कारण म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये पण भरपूर लोकांनी कमेंट केल्या होत्या जिच्यात मी सांगितलं होतं की काळा रंग हा उन्हात टिकतो, तर लोकांनी भरपूर कमेंट केल्या होत्या. जेव्हा मी लोकांना विनंती करतो की बाबा कमेंट करा तेव्हा करत नाही, पण अशा वेळेला नक्की करतात की काळा रंग तर उन्हाला जास्ती मोठ्या प्रमाणात स्वतःकडे खेचतो. बरोबर आहे, तो खेचतोच, लक्षात येतोय. पण त्याची एक नॅचरल टेंडन्सी अशी आहे की तो उन्हामध्ये जास्ती सुद्धा टिकतो. म्हणून आपल्या डोक्यावरचे केस निसर्गाने काळे दिले. जिथे जास्ती उष्म प्रदेश आहे, आफ्रिकासारखा देश, तिथले लोक रंगाने काळे होतात. जे गाडीचे टायर आहे ते काळे, डांबराचा रंग काळा आहे, कारण याची उन्हात टिकायची क्षमता जास्ती आहे.
मग याच्यामध्ये जर मास्टर बॅच कमी टाकलेली असली की ज्याच्यामुळे हा काळा रंग येतो, UV नसेल तर तो तसा सफेद होतो आणि हा उन्हात फाटेल म्हणजे फाटेल. तर हा सर्व फरक आहे. आता ह्या पाईपाला जी ताकद आहे ना, म्हणजे तुम्हाला जो मुद्दा सांगायचा होता ना तो मुद्दा अजून पुढचा आहे की आपण ह्या पाईपाची जेव्हा जेव्हा व्हिडिओ आणली ना तेव्हा तेव्हा एक कमेंट्स बिलकुल कॉमन येते की हा पाईप जे शेतकरी लोकांनी अनुभव घेतला आहे ते कमेंट करतात की हा पाईप वापरू नका, कारण ह्या पाईपाला जिथे छिद्र पाडलंय ना तिथून लिकेज होतं. त्या लोकांचा अनुभव खोटा नाही आहे, तो खरा आहे. फक्त त्या प्रत्येक कमेंटवर मी एक प्रश्न विचारतो की भाऊ तुम्ही हिराचा पाईप वापरलाय का? उत्तर येतं नाही. तर हा प्रॉब्लेम कोणत्या पाईपाला येतो या, कारण याच्यात काय माहिती आहे का, मी काय सांगितलं, हा जर उन्हात पडला तर 15 दिवसात फाटेल. मग याला छिद्र पाडता ग्रोमेट टाकता तिथपर्यंत ठीक आहे, पण याची 15 दिवस नाही महिनाभर जेव्हा ताकद कमी होते ना तेव्हा त्या छिद्रापासून तो फाटायला सुरुवात होतो. आणि आपल्या पाईपाची आता मी जो जादूचा खेळ दाखवला त्याच्यामुळे सिद्ध झालं की हिच्यात ताकद आहे. तर ती प्रकारची कंप्लेंट ह्या पाईपात येणार नाही म्हणजे येणार नाही, कारण हा चिवट आहे मटेरियल. लक्षात येतंय? तर हा एक मोठा फरक आहे. सर्वात अजून एक महत्त्वाचा फरक की ह्या पाईपाला जो मार्केटमध्ये भेटतो हिच्यात त्या लोकांनी काय केलंय, 2 इंचीचा वेगळा, 2.5 इंचीचा वेगळा, बरोबर? आणि त्याच्यामुळे त्याला फिटिंग बसत नाही प्रॉपर. आपण काय केलंय की बाबा हा जो पाईप आहे याच्यासोबत आपण जे फिटिंग देतो लोकांना जर पाहिजे असेल तर की GI hex nipple देतो. मग समजा ते म्हटले की मला 2 इंचीचं फिटिंग बसवायची आहे तर आपण 2 इंचीचं हेक्स नेपल देऊ. समजा ते म्हटले आम्हाला 2.5 इंचीचं हेक्स नेपल पाहिजे तर हा डायमीटर त्या हेक्स नेपलचा कॉमन असतो, त्या बाजूचे जे थ्रेड आहे ते बदलतात, त्याच्यामुळे हा एकच पाईप 2 इंचीला पण चालतो, 2.5 इंचीला पण चालतो. अजून काही तुमच्या मनात आता प्रश्न आहे का मला विचारा.
की शेतकरी काय म्हणता की ब्लॅक पाईप राहतो तुमचा, बरोबर? तर ते म्हणता की ज्यावेळेस आम्ही ग्रोमेट लावतो त्यावेळेस आम्हाला त्याच्यात तिथं काहीतरी म्हणजे आम्हाला काहीतरी तिथं खूण वगैरे पाहिजे. तर मग आपण ही जी ऑरेंज कलरची रेस दिली याच्यावर पडू शकता का शेतकरी?
हां, मी काय सांगतोय, आपल्याही पाईपाला आपण हा ऑरेंज रंग दिलाय, पण मी परत सांगतो हा फक्त डेकोरेटिंग पर्पज आहे.
हो. हो.
तर तुम्ही हिच्यावर छिद्र पाडा काही अडचण नाही येणार.
नाही. हो, अजून एक प्रश्न आहे सर माझावाला की आता शेतकऱ्यांनी समजून घ्या 200 फुटाचा पाईप असतो, बरोबर? तर हा जो समजून घ्या 3 HPची मोटर आहे किंवा 5 HPची मोटर आहे, आपण जर याला सलग 2 पाईप जोडून 2 एकर कव्हर करायचं म्हटलं तर डिस्चार्ज कॅपॅसिटी त्याची कमी होऊन जाईल ना?
अहो हे बघा ना, तुम्ही 2 एकर कव्हर करा का 4 एकर कव्हर करा, हे तुमच्या मोटरवर आहे.
हो.
तुमचं मोटर जेवढं पाणी देते ना तेवढं पाणी या पाईपात येईल.
हो. हो.
आता तुम्ही जर समजा पाणी जास्ती आहे तर एका वेळेस तुम्ही हे नळ जे आहे ते जास्ती ओपन कराल, बरोबर?
ठीक.
मग समजा इकडे अर्धा एकरचे नळ उघडले हे भरलं तुमचं सिंचन करून झालं, मग हे अर्धा एकर बंद करा आणि पुढचं अर्धा एकर ओपन करा.
हो.
तर तुम्ही 2 पाईप एकमेकांना जोडू शकता, 3 पाईप एकमेकांना जोडू शकतात, तिच्याने काही अडचण येणार नाही. ह्या पाईपाची आपण टेस्टिंग घेतो, जेव्हाही हा लॉट बनतो तेव्हा आपण याची टेस्टिंग घेतो. 2 kg 2.5 kg प्रेशरपर्यंत हा पाईप टिकतो. आणि जेव्हा ओपन पाणी जातंय तेव्हा प्रेशर वाढतच नाही. पाण्याचं प्रेशर कधी वाढतं? जेव्हा त्याचं तोंड बंद होतं.
बरोबर.
अभी बीच में आपने वीडियो में बताया कि कोई शेतकरी भाई 16 mm का कॉक लगा तो कोई 20 का लगा, तो उसमें क्या डिफरेंस आया 16?
सर देखो ना, ये पाइप लगाया है, अगर कोई किसान का ऐसा मैनेजमेंट है कि यार ये सरी मेरी अगर पट पानी से भरी तो 20 मिनट में भर जाती है, बराबर, लेकिन मुझे कम पानी है और मुझे ये 20 मिनट का पूरा 6 घंटा करना है, तो इधर उसने 12 mm का कॉक लगवाना, तो 12 mm के हिसाब से तो 12 mm का ही पानी निकलेगा बाहर. आया समझ में? अगर उसको 6 घंटे में नहीं भरना है, 5 घंटे में भरना है, ठीक है, तो 16 mm का लगा, 20 mm का लगा, ऐसा.
सर, माझ्या शेतकऱ्यांनी काय केलं, हे पाईप घेतलेले आहे त्यांनी, म्हणजे 30-35 पाईप घेतलेले आहे. तर त्यांनी काय केलं आहे, या साईडला ड्रीप टाकलेली आहे 16 mmची आणि या साईडला रेन पाईप लावलेला आहे त्यांनी.
हाँ हाँ हाँ
तर एका साईडला प्रेशर बनवणे ड्रीपला बनून जातं.
हाँ
मग त्यांना काय करावं लागतं की ह्या साईडचे बंद करावं लागतं, कारण सरीची लांबी जास्त आहे त्यांच्या.
हाँ हाँ वापर करता येईल.
तर असं पण.
बघा, नवीन एक वापर सांगितला की हा रेन पाईपला पण चालेल हा सबलाईन म्हणून, हे सांगायचं विसरलो मी की रेन पाईपसाठी पण हा चालेल, रेनगनसाठी हा चालणार नाही. रेनगनसाठी याचा दुसरा जो प्रकार असतो तो आपण देतो. बाकी रेन पाईपला पण चालेल. जसं यांनी सांगितलं की एका बाजूला ड्रीप वापरलंय, एका बाजूला रेन पाईप वापरलाय, तर एकाच सबलाईनवर त्यांनी पैसे वाचवण्यासाठी तसा उपयोग केलाय शेतकरी, तसं पण करू शकतात. तर मला वाटतं की पूर्ण माहिती दिली आहे आणि ही व्हिडिओ जे शेतकरी लोक बघतायत त्या सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्हाला जर माझं कंटेंट आवडत असेल, ही माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या पाईपाबद्दल जर तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. ताबडतोब उत्तर पाहिजे असेल तर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमचे इंजिनियर उपलब्ध असतात. त्यांचा नंबर मी इथे दिलेला आहे, त्यांना कॉल करू शकतात. चुकून ह्या लोकांनी कॉल उचलला नाही तर थोडी वेळ वाट बघा, हे लोक कॉल बॅक करतीलच. लगेच नाराज नको व्हा. काही कोणासोबत कोणी शेतकरी आलेले असतात, ज्या लोकांना या पाईपाची ताकद खरोखर बघायची आहे त्यांनी जळगाव या आणि बघा, काही विषय नाही आहे. तर यासोबतच ही व्हिडिओ मी थांबवतो. धन्यवाद.